स्टेजवरचे मंगेशी गाडवे.
जय शिवराय, जय जिजाऊ. सरकार आमचं एवढं का पाहतोय का?
बसा खाली.
इतकं इतकं का पाहतोय का?
पाटलाच्या मागे कोणी जाऊ नका.
जनावरासारखं आमचं व्यवहार का करताय?
पाटलाच्या मागे कोणी जाऊ नका.
कारण की आमच्या काही मान मर्यादा नाही का?
बाजूला आणा.
सरकार इतकं का आमच्यावर पेटून उठलंय?
स्टेशन न्यायला हालचाल करायची. काळी इनोव्हा, पांढरी इनोव्हा.
आम्ही माणसं नाही का? जनावर आहोत का?
गेट नंबर वनच्या गाड्या, दिल्ली पाशिंगची गाडी, दिल्ली पाशिंगची गाडी गेट नंबर वन ची काढून टाका बाजूला.
आम्ही माणसं नाही, जनावर आहोत का? आम्हाला लहानपणी समजत होतं, आरक्षण म्हणजे काय कळत नव्हतं. जेव्हा आम्हाला शिकवायचं होतं तेव्हा आमच्या आई वडिलांची परिस्थिती गरीब होती.
स्टेजवर गर्दी करू नका.
आता आम्हाला वाटतं आमच्या मुलांना शिकवावं. मग तुम्ही आमच्यावर अन्याय का करतात?
स्टेजवर गर्दी करू नका.
अन्याय का करतात? आम्ही रडावं की तुमच्या पुढे तलवार घ्यावं? तुम्हीच सांगा काय करावं. आमचे भाऊ आमच्याशी पाठिंबा देत आहे का देत आहे ते?
टावरवर बसले, खाली उतरा.
त्यांचा जीव तुम्हाला दिसत नाही का?
गेट नंबर खाली उतरता. ब्लॅक कलरची इनोव्हा आणि व्हाईट कलरची इनोव्हा बाजूला काढा.
पापड्यासारखा जीव झालाय. त्यांच्या शब्दामध्ये, त्यांच्या तोंडावर, चेहऱ्यावर भाव तुम्हाला दिसत नाही का?
खाली उतरा. ऑरेंज शर्ट
आम्ही मराठी आहोत म्हणून आम्हाला भाव दिसतात.
ब्लॅक कलरची इनोव्हा आणि व्हाईट कलरची इनोव्हा स्टेशन न्यायला अडचण केलेला आहे.
तुम्ही नाही का माणसं? तुम्ही माणसं नाही का? एवढंच बोलायचं. मीडिया समोर बोलायचं मला काही नाही हाऊस, पण माझ्याही लेकराचं मला वाटतं भवितव्य घडावा.
ज्याची अडचण त्यांनी पटकन काढा. इकडच्या भोंग्यावरचे टावरवरचे फेवरायचे.